नमस्कार पालकांनो, मुलांना शिस्त लावण्याची योग्य पद्धत काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. प्रत्येक आईवडिलांना असं वाटतं की आपल्या मुलाने वेल बिहेव्ड असावं, योग्य वागावं, चांगल्या पद्धतीने वागावं आणि मुलं नेमके त्याच्या उलट त्यांना शिस्त अजिबात नको असते, हुंदडायचं असतं, नियम मोडायचे असतात किंवा मनासारखं वागायचं असतं. आपल्याला हे माहीत करून घेणं खूप आवश्यक आहे की मुलांना शिस्त लावण्याची खरोखरच गरज आहे, तेव्हा शिस्त ही लावायलाच हवी आहे. कारण जर आपण मुलांना शिस्त लावली नाही तर ते मूल, मग तो असो किंवा ती असो, हे आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी, समाजासाठी पुढे जाऊन अत्यंत त्रासदायक अशी व्यक्ती होऊ शकते. मग आपल्याला जर मुलांना शिस्त लावायची असेल तर नेमकं काय करायला हवं? मुलं चुकीचं वागतात आपल्याला पूर्ण कल्पना आहे. काही वेळा ते हट्टीपणा करतात, काही वेळा ते अत्यंत दुष्टपणाने वागतात, हावरटासारखं वागतात, खोटं बोलतात. मग ह्या गोष्टी दुरुस्त करायलाच हव्यात ना, करायलाच हव्यात. पण त्या करताना एका गोष्टीचा जर का आपण भान ठेवलं तर आपल्याला शिस्त लावणं जास्त सोपं जातं. म्हणजे काय, तर मूल चुकीचं वागत असेल त्या क्षणी आपल्याला खूप राग येतो, त्याचं ते वर्तन बघून आपल्याला लाज वाटते, चिडचिड होते, संताप होतो, राग येतो आणि आपण जोराने त्याच्या अंगावर ओरडतो. आपल्याला हवं असतं की मुलाने हे जे चुकीचं वागणं आहे हे ताबडतोब बंद करून समाजमान्य वागणं जे काही आहे किंवा जे योग्य वागणं आहे ते करावं. परंतु समोरच्या मुलाच्या मनाची अवस्था अशी असते की त्यावेळेला ते तुम्ही सांगितलेल्या सुधारणा ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसतंच मुळी, तर ते डिफेंडिंग मोडमध्ये असतं, स्वतःला वाचवण्याच्या मोडमध्ये असतं, त्या मनस्थितीत असतं. त्यामुळे त्यावेळेला तुम्ही जे काही बोलता ते जर मूल ऐकत असेल तर ते केवळ धाकापोटी ऐकत असेल, पण त्याने शिस्त लागत नाही. शिस्त म्हणजे तरी काय, तर एखादी चांगली सवय वारंवार आपण लावायचा प्रयत्न केल्यानंतर जी बाणते अंगी, जी अंगी लागते ती असते शिस्त. पण ही तात्पुरती रागावल्यामुळे, रागामुळे जर का आपण मुलांना शिस्त लावण्याचा प्रयत्न केला तर त्या शिस्तीचा संबंध केवळ धाकाशी, रागाशी असतो. मला ठाऊक आहे की तुम्ही आणि मी लहान असताना आपल्याला खरोखरच छडी वाजे छमछम विद्या येई घमघम अशाच पद्धतीने घरातल्या मोठ्यांचा धाक असायचा. घराघरामध्ये असं कधीच नव्हतं की हे माझं मूल आहे. काका पण ओरडायचे, मामा पण ओरडायचा, मावशी पण रागवायची, प्रत्येकाला तो अधिकार होता. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती. आपल्या मुलाला दुसऱ्या कुणी म्हणजे घरातल्या दुसऱ्या व्यक्तीने जर चांगली गोष्ट शिकवली, शिस्त लावली, काही बोललं तर कोणी वाईट वाटून घेत नव्हतं. आता असं राहिलेलं नाही. एकत्र कुटुंब जवळपास संपुष्टात आलेली आहेत. छोटी छोटी कुटुंब आहेत आणि त्यामध्ये आई आणि वडील वगळता इतर कोणाचं ऐकण्याची किंवा आपल्या मुलाला कोणी बोलेल हे आता आईवडिलांना पण सहन होत नाही. मग अशा वेळेला आपण एक प्रयोग करून पाहूया की मूल ज्यावेळेला चुकत असेल त्यावेळेला तुम्ही त्याच्याकडे फक्त दृष्टिक्षेप टाका किंवा नजर टाका. त्या नजरेतून पण त्याला धाक वाटू शकतो. आणि दुसऱ्या दिवशी त्याने ज्या काही चुका केल्या त्याबद्दल तुम्ही जरूर बोला, विसरून जाऊ नका, सोडून देऊ नका. त्या क्षणाला न बोलता थोड्या वेळाने किंवा चक्क दुसऱ्या दिवशी तुम्ही जर मुलाला सांगितलं की काल तुझ्या मित्राबरोबर तू जे वागलास ते साफ चुकीचं आहे, हे योग्य नाही आहे. त्यावेळेला मूल स्वतःला वाचवण्याच्या ऐवजी ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये असेल आणि मग निश्चितपणे मूल ऐकतं, विचार करतं, सुधारणा करतं. कारण आपण मुलाला शिस्त लावताना रागाने न लावता खंबीरपणे बोलून लावायची असते आणि त्याच्यासाठी थोडं निरीक्षण करणं, थोडं नियोजन करणं आवश्यक आहे. स्पर ऑफ the moment किंवा त्या क्षणी मला व्यक्त व्हायचं आहे, रिॲक्ट व्हायचं आहे, याचा परिणाम फक्त एवढाच होतो की ॲक्शन आणि रिॲक्शन. मुलाला तुम्हाला जे काही सांगायचं आहे, जी शिस्त लावायची आहे ती त्याच्यापर्यंत पोहोचत नाही. म्हणून आपण जर थोडा वेळ घेतला, त्याला त्याच्या डिफेंडिंग मोडमधनं बाहेर पडण्यासाठी वेळ दिला, तर मला असं वाटतं की शिस्त कायमची लागेल, तात्पुरती लागणार नाही. धन्यवाद.